शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सदानंद तानाजी चव्हाण. आज आपलं ताण अवस्थेमधील हा पाचव्या भाराचा प्लॉट आहे हा. तर ह्या 20 दिवसाच्या नियोजनमध्ये आपण 05234 असेल, 0050 असेल, मायक्रोन्यूट्रन असेल, चिलमॅक्स कॉम्बी असेल, 6B याचा अदलून बदलून स्प्रे घेतलेला आहे. तर आजचा आपला शेवटचा स्प्रे ताण अवस्थेतला घेणार आहे आपण. त्यानंतर इथरेचं नियोजन करणार आहे. तरी बाग चांगल्या प्रकारे तानावर आलेली आहे. पान पिवळं होऊन ड्रॉपिंग होत आहे चांगलं, एकदम चांगल्या पद्धतीने ताण बसलेला आहे. जमीन आपली असताना काळी आहे, त्यामुळं जवळजवळ 2 महिन्याचा कालावधी जातो आपला ताण बसण्यास. पण स्प्रेचं नियोजन टायमिंगला केल्यामुळं आपलं जरा ताण लवकर बसलेलं. आता ह्याला 1 महिना 10 दिवस झालेले आहेत, ताणावर सोडलेले आहे बाग. तर आपण ह्या 20 ते 25 दिवसाचं ताण अवस्थेतलं नियोजन 0050 प्रति एकरासाठी 200 लिटरला 2 किलो वापरलेला आहे आणि त्यामध्ये चिलमॅक्स कॉम्बी 250 ग्रॅम वापरलेला आहे. तर असे स्प्रे आणि दुसरा स्प्रे म्हणजे 0050 2 किलो, त्यात ह्यावेळेस आपण केन बिल्डर फसल केनचं 1 मिलियन वापरलं आहे. आणि तिसरा स्प्रे परत 05234चा घेऊन त्यामध्ये नॅचरल DAPचा 500 मिलियन वापर केला आहे. त्यातच मायक्रोन्यूट्रनचाही वापर केलेला आहे. तर त्यामुळं एक 5 ते 6 दिवसाच्या अंतरानं आपण स्प्रे हा हे घेत गेलेलो आहे, त्यामुळं व्यवस्थित ताण बसलेला आहे. आता हे वातावरण थंडी, आबाळ आणि धुई एक पडती, धुईमुळं सुद्धा बागा काही शेतकऱ्या ताणावर येणार ते, पण आपल्याला स्प्रेचं सातत्य ठेवल्यामुळं ताण चांगला बसलेला आहे प्लॉटला. जमीन काळी असताना सुद्धा चांगला पिवळापणा झाडांवरती दिसायला लागलेला आहे. पानं ॲटोमॅटिक गळायला चालू झालेले आहेत पिवळी होऊन. प्लॉटवर कुठले डाग नाहीत, काय नाहीत. ताणाचे स्प्रे चालू असताना आपण बुरशीनाशक आणि थ्रिप्स, आळी, मावा याचीही पण काळजी घेतलेली आहे. त्यामुळे पानावर कुठलाच डाग नाहीत. आता ह्या वातावरणात पानावर काळे टिपके पडतात, पण तसं आपलं काय प्लॉटवर नाही अजून. तर आता हे आजचा शेवटचा स्प्रे आपण 0050 3 किलोने घेणार आहे वाढवून जरा. आणि केन बिल्डर गेल्या वेळेस आपण 1 मिलियन घेतलं होतं, तर आता आपण केन बिल्डर हे 2 मिलियन घेणार आहे. आणि त्यातच बोरॉन प्रति लिटर 1 ग्रॅम असा तिन्हीचं कॉम्बिनेशन करून आजचा शेवटचा स्प्रे घेणार आहे. त्यानंतर आपला एक 5 ते 6 दिवसांनी इतरेलचं नियोजन आहे.
हे 2 ग्रॅम 6B 100 milli सोलवंटमध्ये mix करून आपण घेत आहे. हे शेतकरी मित्रांनो नॅचरल DAP आहे. त्याचा वापर आपण 200 लिटरसाठी 500 मिली करणार आहे. त्याच्यानं सुद्धा काडी मॅच्युअर होण्यासाठी, ताण चांगला बसण्यासाठी फायदा होतो याचा सुद्धा. हे आपण अर्धा लिटर वापरलेलं आहे 200 लिटरसाठी. हे 0-0-50 3 किलोनं 200 लिटरला आपण ह्यावेळेस वाढवून घेतलं आहे. गेल्या वेळेस आपण 2 किलोनं घेतला होता स्प्रे ह्याचा 0-0-50, आता 3 किलोनं घेणार आहे आपण. 0-0-50चा वापर केल्यामुळं पक्वता लवकर होती काडीची असेल याची असेल, त्यामुळं आपण 3 किलो वापर घेऊन शेवटचा स्प्रे आपला होणार आहे 3 किलो. हे 0-0-50 आपण बकेटमध्ये मिक्स करून त्यात ओततोय. हे सोलवंडमध्ये आपण 2 ग्रॅम 6BA mix करून घेतलेला आहे. हे यात आपण ॲड करणार आहे. हा आपला 1 एकर 450 झाडासाठी 200 लिटर औषध आपण तयार केलेलं आहे. हे 6B आणि सोलवंड आपण मिक्स करून घेतलं आहे. तर हे काय हार्मोन आहेत, कळी काढण्यासाठी, लांब कळी निघण्यासाठी, गर्भधारणा होण्यासाठी त्याचा आपण वापर ताणावरती केलेला आहे. हे दुसऱ्या प्लॉटसाठी आपला दुसरा जरा वेगळा स्प्रे घेतोय आपण. जरा थोडा ताण एक 10 दिवस आपण जरा दुसरा प्लॉट उशिरा ताणावर सोडला होता, तर पहिल्या प्लॉटपेक्षा जरा ताण कमी आहे थोडा त्याला. त्यामुळे आपण गेल्या वेळेस हे फसल किंगचं केन बिल्डर 1 मिलियन घेतलं होतं आपण, तर त्याचा रिझल्ट चांगला लागलेला आहे. काळोखी होती प्लॉटला, ती एकदम कमी झालेली आहे. आता हा केन बिल्डर आपण 2 मिलियन घेणार आहे यावेळेस. हे 2 मिलियन केन बिल्डर घेतलेला आहे आपण.
त्याचबरोबर ह्यात कॉम्बिनेशन हे ICLचं 0-0-50 200 लिटरसाठी 3 किलो. 0-0-50 बकेटमध्ये मिक्स करून आपण घेतलेलं आहे. तर ह्या कॉम्बिनेशनमध्ये आपण प्रति लिटर 1 ग्रॅम हा हे बोरॉन ह्यात ॲड करणार आहे, कारण आपल्या माती परीक्षणातून बोरॉनची कमतरता आपल्या भागात आमच्या आमच्या रानात असल्यामुळं ते बोरॉन आपण त्यात 1 ग्रॅमनं ॲड करणार आहे. हे 250 ग्रॅम बोरॉन आपण ह्यात ॲड केलेलं आहे. तर आजचा स्प्रे आपलं दोन्ही प्लॉटला वेगवेगळे झालेले आहेत. एका प्लॉटला आपण 0-0-50 केन बिल्डर आणि बोरॉन या तिन्हीचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. आणि दुसऱ्या प्लॉटला आपण 0-0-50 3 किलो नॅचरल DAP 500 milli आणि 6 BA हे 2 ग्रॅम असे आपल्या दोन्ही प्लॉटला हे 2 स्प्रे आज आपण घेणार आहे. आणि नंतर एक 5 ते 6 दिवसांनी इथरेलचं नियोजन आपण करणार आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.